नाशिक महानगरपालिकेनं एनएमसीनं आपल्या पहिल्या महानगरपालिकेच्या बॉन्ड इन्शुरन्स अंतर्गत एनएमसी क्लीन गोदावरी बॉन्ड्स या 200 कोटी रुपयांच्या बॉन्डचं नॅशनल स्टॉक एक्सचेंज ऑफ इंडियावर लिस्टिंग केलं असून नाशिक महानगरपालिका महाराष्ट्रातील तिसरी मनपा ठरली असून पायाभूत सुविधांसाठी बॉन्डद्वारे वित्तपुरवठा करणं हे महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. मुंबईतील एनएससीमध्ये झालेल्या लिस्टिंग सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल, एनएससीचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष कुमार चौहान, मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी, नगरविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर DH Govindraj, उपमुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव नवीन सोना, एके कॅपिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल कुमार मित्तल, नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त, कुंभमेळा प्राधिकरण अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम, कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह, मनपा आयुक्त मनीषा खत्री, नाशिक मुंबई उपनगर जिल्हाधिकारी सौरभ कटियार, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर आणि महाराष्ट्र शासनाचे वरिष्ठ अधिकारी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी दत्तात्रय पाथरूट, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, उपायुक्त लक्ष्मीकांत सातारकर, अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, रवींद्र धारणकर, एनएससी अधिकारी आणि नाशिक मनपाला बॉन्ड उभारणीकरता तांत्रिक सहाय्य करणारे विविध संस्थांचे अधिकारी उपस्थित होते. बॉन्ड लिस्टिंग सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवरांचं स्वागत मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी करून बॉन्डविषयी सविस्तर
आपल्या बॅलन्स शीटवर वर्किंग करून, आपल्या प्रोसेसेसवर वर्किंग करून, आपल्या रेटिंगवर वर्किंग करून या बॉन्ड मार्केटला ॲक्सेस करू शकतात. आणि बॉन्ड मार्केटला त्यांनी ॲक्सेस केलं तर त्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा हा आहे की रिपेमेंटची एक रिस्पॉन्सिबिलिटी ही देखील महानगरपालिकांवर येते आणि त्यातनं बॉरो करणं आणि परत करणं अशा दोन्ही गोष्टी या जर एकदा म्युन्सिपल कॉर्पोरेशन्सला वळणी पडल्या, पचनी पडल्या, तर पुढच्या काळामध्ये म्युन्सिपल प्रोजेक्ट्स करता मला असं वाटतं की पैशाची कुठलीही कमतरता ही त्या ठिकाणी येणार नाही. कारण आपण आज एका अशा फायनान्शियल मार्केटमध्ये आहोत की ज्या ठिकाणी आपला प्रोजेक्ट हा जर क्लीन असेल, तो जर बँकेबल असेल, तर त्याच्याकरता पैशाची कुठलीही कमतरता नाही आहे. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टीने जे काही सोशल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे सगळं तयार करण्याकरता एक अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आज या ठिकाणी होतो आहे. मला विश्वास आहे की कुंभमेळ्याच्या निमित्ताने अनेक कामं आम्ही हातामध्ये घेतलेली आहेत. क्रिटिकल अशा प्रकारचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे.
अतिशय गतीने ते तयार करायचं आहे. आणि हे तयार करत असताना त्याच्यामध्ये लोकांना विश्वासात घेऊन या कुंभमेळ्याची जी काही गरिमा आहे, त्याचं जे पावित्र्य आहे, हे पावित्र्य टिकवत आपल्याला त्या ठिकाणी हे संपूर्ण काम करायचं आहे. आणि म्हणून मी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सोबतच या सगळ्या प्रोसेसमध्ये आपला नगरविकास विभाग आहे, ज्या विभागाने अतिशय चांगलं गाईड केलेलं आहे. या ठिकाणी आपले विभागीय आयुक्त किंवा मेला कमिशनर आहेत की जे या संपूर्ण प्रोसेसमध्ये त्या ठिकाणी मदत करतायत. आणि म्हणून आज एक अतिशय चांगला हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडलेला आहे. आता मनीषा, तुम्हाला सेकंड याच्यामध्ये टास्क जी आहे, पैसा तर तुम्ही उभा केला आहे, पण त्या पैशाचा इफिशियंट उपयोग हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. So you have to use it efficiently. आणि इफिशियंट यूज करत असताना we have timelines. Those timelines मला असं वाटतं की आपल्याला त्या कन्सिडर करूनच या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. तर त्या टाईमलाईन्समध्ये गोष्टी आपल्याला अचीव करायच्या आहेत, पण मला विश्वास आहे की निश्चितपणे आपण ते अचीव करू शकू. मी पुन्हा एकदा NSEचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो आणि विशेषतः श्री आशिष चव्हाण हे नेहमीच आमच्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या अशा इनिशिएटिव्हजला प्रोत्साहितही करत असतात आणि गाईडही करत असतात. आत्ताच माझी त्यांची चर्चा झाली की आता it is a right time की गव्हर्नमेंटच्या वेगवेगळे जे काही आमचे कॉर्पोरेशन्स आहेत किंवा वेगळ्या एंटिटीज आहेत, या एंटिटीजचंही लिस्टिंगचं प्रोसेस आम्ही सुरू केलं पाहिजे. आणि आम्ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हे ठरवलेलं आहे की पहिल्यांदा आमची जी ट्रान्समिशन कंपनी आहे इलेक्ट्रिसिटीची, त्याचं लिस्टिंग आम्ही करणार आहोत आणि मग सेकंड फेजमध्ये जनरेशन कंपनी आणि थर्ड फेजमध्ये डिस्ट्रीब्युशन कंपनी. कारण या देशातल्या सगळ्यात मोठ्या कंपन्या आहेत. आपली distribution company is the largest in the country आणि त्यामुळे याच्यामध्ये एफिशियन्सी आणायची असेल, याच्यामध्ये एक प्रकारे एजिलिटी आणायची असेल, तर आपल्याला या सगळ्या प्रोसेसेस कराव्या लागतील. त्यामध्येही तुमचा जो काही अनुभव आहे, त्या अनुभवाचा फायदा हा पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे घेऊ. जे या ठिकाणी मर्चंट बँकर्स आहेत, ज्या सगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सने आम्हाला मदत केली आहे, त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली त्याबद्दल आभार व्यक्त करत असताना पुन्हा एकदा आमची दक्षिण गंगा असलेली, आमची लाईफलाईन असलेली गोदावरी ही आपण सगळे मिळून स्वच्छ करूया, अशा प्रकारे या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या इश्यूद्वारे उभारलेला निधी सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी उभारला जाणार आहे. रामझुला पादचारी पुलाचं बांधकाम, काळाराम मंदिर परिसरामध्ये वेंडिंग प्लाझा आणि मूलभूत विकास कामं, कपालेश्वर मंदिराजवळील प्रस्तावित मूलभूत सोयी सुविधा उभारणं, पंचवटी सातपूर आणि नाशिक पश्चिम क्षेत्रामध्ये मलनिस्सारण प्रकल्प नेटवर्क सुधारणा या विकास कामांसाठी निधी वापरला जाणार असून यावेळेस नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक मनीषा खत्री यांनी सांगितलं.
A very warm welcome to the Honorable Chief Minister and Honorable Chief Secretary, our esteemed secretaries, CEO of Mitra, Shri Pardeshi sir, and seniors and colleagues, and all our valued partners. It is a moment of immense pride for the Nashik Municipal Corporation to share the success of NMC Clean Godavari Bonds. The issuance is not just a financial achievement, it reflects Nashik's commitment to transparent governance, fiscal discipline, and sustainable urban development. I am proud to share that we completed this complex process of issuance of bonds within just 4 to 5 months, whereas it typically takes around a year to do so. Our teams, consultants, auditors, departments worked tirelessly for this. Balance sheets were restated, disclosures strengthened, and accounting process was brought in line with the National Municipal Accounting Manual within this short time, greatly enhancing transparency and investor confidence. A key part of this issuance was the careful selection of eligible projects. Many consultations and meetings were held with our departments, engineers, advisors, merchant bankers, political representatives, local representatives, and senior officials to ensure that projects which are really needed for sustainable development, for the view, for having a green and clean Nashik and green and clean Kumbh Mela, which is upcoming in 2 years, as well as for the projects that could be completed on time, where approvals were in place and technical readiness was also there. Such projects were chosen, and we are very happy to announce that the projects have already kick-started, and as we speak today, the major project under this issuance of bond is going to be awarded today. We have received a very healthy competition, and so the process, the work is going to begin very soon, utilizing all these funds. These efforts, supported by the expertise of AK Capital Services Limited, enabled NMC to elevate its rating from AA- standalone to AA+ structured from CRISIL and India Ratings, placing Nashik among the highest rated municipal corporations in India in recent past. This helped us achieve a competitive 7.80% coupon rate, with the issue attracting an oversubscription up to 3.95 times on the online NSE platform for bidding.
The Clean Godavari Bond is more than a financial instrument. It is a testament to and our commitment to rejuvenating the Godavari River and improving city's infrastructure ahead of Simhastha Kumbh Mela 2027. The funds will support major initiatives and projects such as Ram Jhula Pedestrian Bridge in the core Kumbh area for enhancing connectivity and mobility, enhanced amenities and pilgrim facilities at Kalaram and Kapaleshwar Temple in the core Kumbh area under Ram Kal Path Phase 2, and comprehensive sewer network along the banks of Godavari to ensure that we have clean river, clean drinking water available, clean bathing quality water available, and also the treated water will be reused for our industries and for other purposes. Keeping in view the demand for the projects and the financial leverage that we could get from municipal bonds, I would like to mention that NMC is now eligible to receive around 26 crore of rupees in incentives from the Government of India for raising of these bonds. The project may also qualify for 25% funding under Urban Challenge Fund for the total project cost amounting to 68.75 crores. Thus, the incentive basket is now that we are effectively receiving is 94.75 crores, which is higher than the interest rate which we are going to pay in next 5 years, effectively making it a net zero, in fact, a positive incremental funding loan for us. We are also pleased to share that the process for our second bond issuance has already begun. As we prepare for the transformative years ahead of the Kumbh Mela, Nashik is firmly on the path towards cleaner rivers, stronger infrastructure, and sustainable urban growth. I would also like to extend our sincere gratitude to CEO of Mitra, Shri Praveen Pardeshi sir, for his consistent guidance, and especially in strengthening urban finances and accelerating key processes and approvals for urban financing, along with our secretary, Shri Naveen Sona sir and Govind Raj sir. We also look forward to their guidance for World Bank funded program to work for various sectors related to water and sanitation in Nashik, thus achieving sustainability to much higher levels that we are envisaging with their help. I extend my heartfelt gratitude to the Honorable Chief Minister and the Honorable Chief Secretary, to all the secretaries, seniors and colleagues and investors, regulators, AK Capital and entire NMC team who have worked very hard for this success. Thank you, sirs, and together we'll continue building a cleaner, stronger and more vibrant Nashik for generations to come. Thank you, everyone.
या सोहळ्यामध्ये तांत्रिक सहकार्य करणारे AK Capital, merchant banker, National Stock Exchange, विधी सल्लागार, लेखापरीक्षण, मनपा आयुक्त आणि सर्व विभाग प्रमुखांचा सत्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. Vedh news bureau, Nashik.